जयश्री चुरी. कवितेचं शीर्षक आहे, कवितेचं शीर्षक आहे देवघरातील देव. आमचे बाबा म्हणजे लोकसेवेने भरलेला घडा. आमचे बाबा म्हणजे लोकसेवेने भरलेला घडा. आदर्श वागण्यातून त्यांनी दिला संस्काराचा धडा. स्वभाव त्यांचा तापट, स्वभाव त्यांचा तापट, पण मनात मधाचा पोळा. स्वभाव त्यांचा तापट, पण मनात मधाचा पोळा. सत्याची सदा कास, असत्याचा होई पाचोळा. स्वावलंबी जीवन त्यांचे, स्वावलंबी जीवन त्यांचे, परावलंबाचा होई ऱ्हास. सदा दातृत्वाचा ध्यास, नित्य मदतीसाठी धावण्याची कायम मनी आस. नसानसातून त्यांच्या वाहे आयुर्वेद औषधाचा ओघ. नसानसातून त्यांच्या वाहे आयुर्वेद औषधाचा ओघ. बाबांचा हात लागता, बाबांचा हात लागता पळून जाई दुर्धर रोग. परिश्रमावर होता त्यांचा अति दृढ विश्वास. परिश्रमावर होता त्यांचा अति दृढ विश्वास. संस्कार घडवण्याचा मनात कायम ध्यास. कष्टे विना फळ नाही, कष्टे विना फळ नाही एकच असे मंत्र. कष्टे विना फळ नाही एकच असे मंत्र. त्यांच्या परिश्रमाचा रहाट फिरवी जीवनचक्र दिवस रात्र. दुसऱ्यांसाठी बाबांनी वेचले आयुष्य स्वतःचे. दुसऱ्यांसाठी बाबांनी वेचले आयुष्य स्वतःचे. आमच्यासाठी देवघरातील देवच सर्व कुटुंबाचे. बाबांच्या आदर्श आधाराने, बाबांच्या आदर्श आधाराने मुले होतात मोठी. बाबांच्या आदर्श आधाराने मुले होतात मोठी. जीवनात संस्काराची शिदोरी सोबत असते त्यांच्यासाठी, सोबत असते त्यांच्यासाठी. असे खरोखर वर्णन केलेले आमचे बाबा आम्हाला लाभले, आज ते नाहीत ह्याचं दुःख आहे. पण त्यांनी घडवलेले संस्कार पाठीशी आहेत, म्हणून जीवनामध्ये आमच्या सुद्धा अर्थ आहे. धन्यवाद.